नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काय पी एम किसान योजना आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, ही भारत सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलेली एक योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लहान व मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जात असते. याच्या मागचा उद्दिष्ट काय आहे तर शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे उत्पन्न वाढवणे व शेतीसाठी मदत करणे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या I I टीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आशियातील पहिली जागतिक हायपरलूप स्पर्धा आयोजित केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, I I T Mumbai हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I I T मुंबईने या ठिकाणी जे काही आशियातील पहिली जागतिक हायपरलूप स्पर्धा आहे ती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न हा I I टीच्या संदर्भात आहे. तर I I टीच्या रिलेटेड जे काही लेटेस्ट या ठिकाणी चालू घडामोडीचे या ठिकाणी न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. पहा, मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, I I T कानपूरने I C I C I बँकेसोबत स्टार्टअप इनोव्हेशनला चालना देण्यासाठी भागीदारी केलेली आहे. दुसरा पॉईंट, I I T गुवाहाटीने चहा कारखान्याच्या कचऱ्यापासून औषधी आणि खाद्यपदार्थ तयार केलेले आहेत. तिसरा पॉईंट, I I T जोधपूरच्या शास्त्रज्ञांनी चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कोड उपकरण विकसित केलेलं आहे. चौथा point, I I T Madras cyber security lab सुरू करण्यासाठी I D B I बँकेसोबत भागीदारी करत आहे. त्यानंतरचा पॉईंट लिहून घ्या, सिक्स जी मानकीकरण कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी सी डॉटने I I T Roorkee आणि मंडीसोबत भागीदारी केलेली आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट, I I T कानपूरने ड्रोन स्टार्टअपला चालना देण्यासाठी उडान कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यानंतर I I T धारवाडने नाविन्यपूर्ण फायर रेस्क्यू ड्रोनचे अनावरण केलेले आहे. आणि शेवटचे एक I I T बद्दल न्यूज लिहून घ्या, गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था ठरली आहे I I T Madras. Clear. पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष स्पीकर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विजेंदर गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विजेंदर गुप्ता असं त्यांचं नाव आहे. दिल्ली असेंब्लीचे नवीन स्पीकर म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. बाकीच्या ऑप्शनमध्ये पाहिलं तर एक नंबरला आहेत रेखा गुप्ता, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. बी नंबरला आहे परवेश वर्मा, दिल्लीचे उपमुख्यमंत्री आणि डी नंबरला आहेत अतिशी मार्लेना, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री होत्या या. ठीक आहे. दुसरा प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच लेटेस्ट नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत ज्ञानेश कुमार, बी सी सी आयचे लोकपाल बनले आहेत अरुण मिश्रा, सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनले आहेत Gyanendra Pratap Singh, U I D A आयचे नवीन सी ई ओ बनले आहेत भुवनेश कुमार, एफ बी आयचे नवव्या क्रमांकाचे संचालक बनले आहेत काश पटेल, नरेंद्र मोदींचे नवीन प्रधान सचिव बनले आहेत शक्तिकांत दास, दिल्लीचे मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता, दिल्लीचे उपमुख्यमंत्री बनले आहेत परवेश वर्मा आणि दिल्लीचे विधानसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत विजेंदर गुप्ता. पाहूया पुढचा प्रश्न. लष्करी सराव मिलिटरी एक्सरसाइज जल थल रक्षा दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरात राज्याच्या अंतर्गत लष्करी सराव जल थल रक्षा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, याच्यामध्ये अकरा पायदळ विभाग, या ठिकाणी एकतीस पायदळ ब्रिगेड आणि तटरक्षक दल तसेच सागरी पोलिसांचा याच्यामध्ये या ठिकाणी समावेश होता. पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गुजरातबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. याच दिवशी महाराष्ट्र राज्याची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि या ठिकाणी पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिले प्राणी संग्रहालय आधारित वन्यजीव बायोबँक कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान या ठिकाणी भारतातील पहिले प्राणी संग्रहालय आधारित वन्यजीव बायोबँक या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे काही पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान आहे ते कोणत्या राज्यामध्ये येतं? तर पश्चिम बंगालमध्ये येतं. आणि हे जे काही वन्यजीव बायोबँक आहे ते कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग या ठिकाणच्या प्राणी उद्यानामध्ये. ठीक आहे, ही जी काय बायोबँक असणार आहे या बायोबँकचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, भविष्यातील संशोधन आणि संवर्धनासाठी धोक्यात असलेल्या प्रजातींमधून डी एन ए, ऊती आणि पुनरुत्पादक पेशी संकलित आणि संरक्षित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Life on Mars कलेक्टेड स्टोरीज नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणाद्वारे लिहिण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नमिता गोखले असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याद्वारे या पुस्तकाचं लेखन करण्यात आलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? Life on Mars collected stories. ठीक आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच प्रकाशित झालेले जे काही नवनवीन पुस्तक आहेत त्यांचे जे काही ऑथर्स आहेत, लेखक आहेत, त्यांच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. नाईफ नावाचं पुस्तक आहे, त्याचे लेखक आहेत सलमान रश्दी. दुसरं पुस्तक लिहून घ्या, हेवनली आयलँड्स ऑफ गोवा हे पुस्तक लिहिलं आहे पी एस श्रीधरन पिल्ले यांनी. The book beautiful Pradeep Sebastian यांनी लिहिलेलं आहे. Kargil war the turning point हे पुस्तक लिहिलं आहे कर्नल एम बी रवींद्रनाथ यांनी. Jamshedji Tata powerful learnings for corporate success हे पुस्तक लिहिलं आहे आर गोपालकृष्णन आणि हर्ष भट यांनी. ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स हे पुस्तक लिहिले आहे सुदीप्ता सेनगुप्ता यांनी. इंडिया ॲट हंड्रेड हे पुस्तक लिहिले आहे के व्ही सुब्रमण्यम यांनी. कॉल ऑफ the Gir हे पुस्तक लिहिलं आहे परिमल नाथवानी यांनी. आणि योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्स ज्याला आपण बोलतो I double S, बरोबर. तर या मोहिमेच्यासाठी मंजूर झालेला अपंगत्व असलेला पहिला अंतराळवीर कोण ठरलेला आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी जॉन मॅकफॉल असं त्यांचं नाव आहे. हे या ठिकाणी I S S international space स्टेशनच्या मोहिमेसाठी मंजूर झालेला या ठिकाणी अपंगत्व असलेला पहिला अंतराळवीर ठरलेला आहे. त्यांचं नाव आहे जॉन मॅकफॉल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. सीमा सुरक्षा दलाने बॉर्डरमन मॅरेथॉन दोन हजार पंचवीसची चौथी आवृत्ती कोठे आयोजित केलेली होती? तर पर्याय क्रमांक बी अमृतसर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सीमा सुरक्षा दल ज्याला म्हणता येईल आपल्याला border security force B S F, बरोबर. तर बी एस एफने बॉर्डरमॅन मॅरेथॉन दोन हजार पंचवीसची चौथी आवृत्ती या ठिकाणी आयोजित केलेली होती. एक पॉईंट लिहून घ्या, नशामुक्त भारत आणि फिट इंडियाचे उद्दिष्ट पूर्ण करणे हा या मॅरेथॉनच्या मागचा मेन उद्देश होता, पर्पज होता. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी अमृतसर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी बी एस एफ बद्दल बोलण्यात आलं. मला कमेंट करून सांगा बी एस एफचे वर्तमानमधील डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे, एवढंच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारताचा पहिला ऑफ शोअर विमानतळ बांधण्याची योजना कोणत्या ठिकाणी आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताचा पहिला ऑफ शोअर विमानतळ बांधण्याची योजना या ठिकाणी आखली जात आहे. एक पॉईंट लिहून घ्या, कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी आणि गर्दी कमी करण्याच्या उद्देशाने वाढवण या ठिकाणी कृत्रिम बेटावर मुंबईजवळ आपला पहिला ऑफशोअर विमानतळ बांधण्याची भारताची योजना आहे. ही गोष्ट या ठिकाणी परीक्षामध्ये विचारली जाऊ शकते. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल, तर झालेल्या ज्या काही प्रथम घटना आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी.
पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर या ठिकाणी. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम या ठिकाणी. महिलांसाठी पहिल्या फिरते स्नानगृहाचे उद्घाटन करण्यात आलं कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी ठरली आहे पिक्सेल. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य ठरलं आहे महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित केलेलं आहे गुजरातने. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन झाले नागपूरमध्ये. आणि विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, मणिकरण तीर्थक्षेत्र जे की अलीकडे खूप चर्चेमध्ये होतं, हे जे काही तीर्थक्षेत्र आहे मणिकरण हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे हिमाचल प्रदेशातील एक लहान शहर आहे जे गरम पाण्याच्या झऱ्यांसाठी, धार्मिक महत्वांसाठी आणि निसर्गरम्य सौंदर्यासाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे. दुसरा पॉईंट, हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यातील कासोल येथे हिंदू आणि शीख या दोघांचेही तीर्थक्षेत्र असलेल्या मणिकरण येथून गरम आंघोळीची सुविधा स्थापन करण्याच्या अलीकडील प्रस्तावामुळे स्थानिक रहिवासी नाराज झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हे जे काही मणिकरण तीर्थक्षेत्र आहे जे की हिमाचल प्रदेशमध्ये आहे हे या ठिकाणी चर्चेमध्ये आलेलं आहे. कुठे आहे? हिमाचल प्रदेशमध्ये. लिहून घ्या, हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नातपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न, टिंबटिंबने निष्क्रिय इच्छामरणावरील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी केलेली आहे असे करणारे केरळ नंतर दुसरे राज्य बनलेले आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक हे राज्य निष्क्रिय किंवा कर्नाटकने निष्क्रिय इच्छामरणावरील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी केलेली आहे आणि केरळ हे राज्य याच्यामध्ये एक नंबरला आहे तर कर्नाटक राज्य हे याच्यामध्ये दोन नंबरला आहे. जाता जाता कर्नाटकबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकून जाऊया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडील लॅन्सेट अहवालानुसार एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकवीस या काळामध्ये भारतातील आत्महत्येचे जे काही प्रमाण आहे ते किती टक्क्यांनी घसरलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, जवळपास या ठिकाणी सुसाईडचं जे काही प्रमाण आहे ते तीस टक्क्यांनी या ठिकाणी डिक्लाइन आपल्याला बघायला मिळालेलं आहे. शेवटचा प्रश्न, पायलटसाठी इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना ई पी एल लागू करणारा चीन नंतर जगातील दुसरा देश कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्ञानेश कुमार, शक्तिकांत दास, संजय मल्होत्रा की संजीव खन्ना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?